मिरजेत भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची राम प्रतिकृतीला भेट देऊन श्रीरामाचे दर्शन घेतले. राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये पंचवीस उत्कृष्ट काम करणाऱ्या आमदारांच्या यादीत सुरेशभाऊ खाडे, चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून कौतुक. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या संकल्पनेतून मिरज क्रीडा संकुल येथे अयोध्या राम मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली आहे. या ठिकाणी आयोजित केलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि भव्य प्रतिकृतीमध्ये स्थापित केलेल्या प्रभू श्रीराम यांचे दर्शन घेण्यासाठी रामभक्तांची गेले नऊ दिवस हजारोंच्या संख्येनं गर्दी होत आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, सौ सुमनताई खाडे, युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप पदाधिकाऱ्यांनी उत्तम नियोजन केल्याने अडीच लाखापेक्षा जास्त भाविकांनी या ठिकाणी राम मंदिर प्रतिकृतीला भेट देऊन दर्शन घेतले. आज या कार्यक्रमाची सांगता विद्या वाचस्पती अभ्यंकर यांच्या प्रवचनाने झाली. त्यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. आज चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुमनताई खाडे, युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्यासह भाजप पदाधिकाऱ्यांनी अहोरात्र कार्यक्रम पार पाडण्यासाठी कष्ट घेतले, त्याबद्दल त्यांचे कौतुक केले. राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, त्यांच्यामध्ये पंचवीस उत्कृष्ट काम करणाऱ्या आमदारांच्या यादीत सुरेशभाऊ खाडे असल्याचं सांगून चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांचे कौतुक केले.
कारण आमच्या वहिनी भाऊच्या पाठीशी इतक्या खंबीरपणे उभ्या आहेत आणि सुशांत इतका समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काम करतोय की मला त्या दोघांवरही अभिमान आहे. सुरेश भाऊ, आपला पूर्ण परिवार हा समाजाकरता समर्पित झाला आहे आणि राममय या वातावरणामध्ये खरं तर आपल्या परिवाराचं मोठं योगदान या मिरजच्या आणि SANGLI च्या जनतेकरता आहे. खरं तर अभ्यंकर दादा, मी ऊर्जामंत्री आणि पालकमंत्री असताना सुरेश भाऊ मंत्री होते तेव्हाही आणि आताही मागच्या वीस वर्षात मी विधानमंडळात आहे, तेही विधानमंडळात आहे. खरं तर हा राममय वातावरणाचा कार्यक्रम आहे, तर सांगितल्याशिवाय काही जात नाहीये. मला माननीय देवेंद्रजींनी जेव्हा महाराष्ट्रातले उत्कृष्ट आमदार म्हणून कोण काम करतं, उत्कृष्ट मंत्री म्हणून कोण काम करतं याचा अध्यक्ष म्हणून काही अनालिसिस मला करायला लावलं, काही सर्वेक्षण मला करायला लावलं. सर्वेक्षण करणाऱ्या एजन्सीचं नाव काही सांगत नाही, नाहीतर पेपर फुटला होईल. पण मला अभिमान या गोष्टीचा आहे की महाराष्ट्रातले दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असतात, विधानमंडळाच्या गोल इमारतीमध्ये आपल्या मतदारसंघाकरता, आपल्या जिल्ह्याकरता, महाराष्ट्राकरता प्रश्न मांडतात आणि मंत्रालयाच्या सात मजल्याच्या इमारतीमधनं विविध खात्यातनं आपापल्या भागाच्या विकासाकरता काम करता येतं. मला अभिमानाने सांगत आहे, या महाराष्ट्रातल्या पहिल्या पंचवीस आमदारामध्ये ज्यांचा नामोल्लेख करता येईल असे सुरेश भाऊ खाडेजी आपल्या या ठिकाणी जेव्हा मी पुस्तक दिलं आपल्याला आपल्या कामाचं, जेव्हा सर्वेक्षणाचं पुस्तक मी सुरेश भाऊला देवेंद्रजीच्या हस्ते दिलं तेव्हा मला अभिमान वाटला, केवळ मंत्री म्हणूनच नाही तर आमदार म्हणून कसा आमदार असावा तो सुरेश भाऊ खाडेसारखा असावा असं मला या ठिकाणी अभिमानाने सांगायचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.